या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? हा बाप रडतोय हा खोटा आहे का? हा बाप रडतोय हा खोटा आहे का? तो बाप रडतोय हा खोटा आहे का? पोरी सांग मला पोरी, काय या बापाची चूक आहे? काय या बापाची चूक? ए नालायक हरामखोर, तुझ्यावर जीव उधळला ही बापाची चूक. वर्षातून एक शर्ट घालतय पण महिन्याला तुला कपडे घालून आणतय, ही या बापाची चूक आहे का पोरी? ए काय या बापाला पोलीस स्टेशनला उभी करणार का ग? आणि त्या हरामखोर कुत्र्यावर मेहंदी काढून जाणार? ए अग ए ए पोरी सांग सांग मला, हा बाप तुला दिसत नाही का ग? ए नाही दिसत का? चला सगळ्या पोरीनं झुका आपल्या बापाच्या पायावर. चाल डोकं टेका टेकाव, तुला दाखवतो देव आज. देखा टेकाव, हे बघ तुझा देव आहे बघ. ए सगळ्या चुका आपल्या लेकराच्या पोटामध्ये घेऊन आपल्याला मिठीमध्ये घेणारा हा एकच जिवंत आहे बघ. ए ज्याचं नाव बापा, या बापाला न्या पोलीस स्टेशनला, करा नागड, करा उघड. बापाची लखतर टांगा वेशीवर नालायकानं टांगा. आणि आज महाराष्ट्र देशात बाहेर पडलं तर साला माझ्यावर टीका, माझ्यावर हमलं. अरे अरे चाल कुत्र्या, भेट नाही बघ मी कोणाला. तू कितीही माझ्यावरती टीका कर, या माझ्या राष्ट्राच्या लेखी माझ्या लेखी आहे, छत्रपतींचा आदेश आहे. ए पोरीनो सांगा, या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकणार का ग? कुठल्या कुत्र्याला बळी पडायचं नाही पोरे, कुठल्या कुत्र्याला बळी पडायचं नाही. बाप बाप बापासारखा हा महेश तुझ्या पाठीशी उभा आहे, हे आमचे अर्जुन सर तुझ्या पाठीशी उभे आहेत, ही वर्दी सगळी तुझ्या पाठीशी उभी आहे. कुठला आला कुत्रा तर नरड्यावर पाय देण्याची ताकद तुझ्यात आहे. झाल्या असतील चुका हो द्यात, पण सगळ्या चुका तुला माफ. चाल सगळ्या पोराने पोरीने उजवा हात वरती करायचा आहे. चला उजवा हात वरती करा, करा उजवा हात वरती कर, कर उजवा हात वरती, डोक्यावर ठेव पोरी, चाल डोक्यावर ठेव, ठेव डोक्यावर, डोक्यावर ठेव. आयुष्य तुला बापानं दिला तर फक्त एक मिनिट बापासाठी दे. चाल डोळा झाक, जाग डोळा, डोळा झाक, जाग डोळा टाकलंस आणि आला का बापाला डोळ्यासमोर. एक वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण. आला तुला बाप नाही, मी तुझा बाप आहे. शिकवणारे शिक्षक तुझे बाप आहे, तो महेश तुझा बाप आहे, आमच्या अर्जुन सर आमच्या भाषण, हे सगळं प्रशासन वर्दी सगळे तुझ्यासाठी आहे. चाल डोळ्यासमोर आण. आला बाप, मार मिठी पोरा, बापाला मिठी मार आणि सांग बापाला, बाप्पा आत्महत्या तर शक्यच नाही, कधीच करू शकत नाही बाप्पा. व्यसन तर मी कधीच करणार नाही बाप्पा, व्यसन करीन पण संभाजीराजांच्या बलिदानासारखं, भगतसिंगांच्या बलिदानासारखं बाप्पा. पुरी सांग बापाला, बाप्पा माझं तुमच्या खूप जीव आहे, I love you Bappa, I love you Bappa, पप्पा मी तुमच्या खूप प्रेम करते. आता मी रडणार नाही पप्पा, आता मी लढणार पप्पा, मी रणरागिणी, मी तुमची वाघिणी पप्पा, I love you. आता तुम्ही काळजी करायचं नाही पप्पा, कुठलाच लांडगा माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पोहोचलाच तर त्याच्या नरड्यावर पाय देईन पप्पा. हा हा घे शपथ पोरी, चाल घे शपथ, आज नाही तर परत कधीच नाही, घे शपथ.
हात खाली. सब मंगल आहे. बस सर.